नाशिकमध्ये सकल hindu समाजाच्या मोर्चादरम्यान राडा झालाय. दोन गटात वाद झाल्यानं पोलिसांकडून सौम्य लाठीचार्जही करण्यात आलाय. तर नाशिकमध्ये सकल hindu समाजाच्या मोर्चादरम्यान हा राडा झालेला आहे. दोन गटात वाद झाला आणि त्यानंतर तणावाची परिस्थिती निर्माण झाली आणि हा संपूर्ण वाद थांबवताना पोलिसांना सौम्य लाठीचार्ज करावा लागलाय. तर सकल hindu समाजाचा मोर्चा निघालेला होता नाशिकमध्ये आणि या मोर्चादरम्यान काही वादाची परिस्थिती निर्माण झाली. दोन गटामध्ये राडा झाला आणि संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी पोलिसांकडून सौम्य लाठीचार्जही करण्यात आलाय. बांगलादेशातील हिंदूंवरील अत्याचाराविरोधात nashik बंदची हाक देण्यात आलेली होती आणि या बंद दरम्यान सकल hindu समाजाच्या वतीनं हा मोर्चा काढण्यात आला होता आणि या मोर्चादरम्यान राडा झाल्याचं पाहायला मिळालं. पदाधिकाऱ्यांकडून दुकानं बंद करण्याचा आग्रह केला जात होता. तर या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी सचिन हिरे. सचिन, नाशिकमध्ये सध्या आता काय परिस्थिती बघायला मिळते?
आपण पाहू शकतो या ठिकाणी आता जी परिस्थिती आहे, पोलिसांनी मध्यस्थी केली आणि जे नागरिक होते त्यांची मागणी होती तातडीने गुन्हा दाखल करा यासाठी यांनी हा चौक रोखून धरला होता. मात्र आता पोलिसांनी मध्यस्थी केलेली आहे, त्यांची समजूत काढलेली आहे. आपल्या मागण्या आम्ही पुढे करू असं आश्वासन दिलेलं आहे, गुन्हा दाखल करण्यात येईल असं देखील आश्वासन दिलेलं आहे. त्यानंतर आता आपण पाहू शकतो की अशा पद्धतीने जे जमाव आहे तो जमाव आता पांगायला सुरुवात झालेला आहे, माघारी जायला सुरुवात झालेला आहे. कारण की या ठिकाणी आता पोलिसांनी त्यांना आश्वस्त केलेलं आहे, मध्यस्थी केली आहे. त्यामुळे आता हे सर्व जमाव इथून पांगलेला आहे आणि जी तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती ती आता निवळलेली आहे. आपण पाहू शकतो की हा पूर्ण चौक आता रिकामा झालेला आहे. पोलिसांनी जी शिष्टाई केली होती ती यशस्वी झालेली आहे आणि कुठल्याही पद्धतीचा तणाव या ठिकाणी सध्या तरी नाहीये, कारण की पोलिसांच्या विनंतीला मान दिलेला आहे आणि जे आंदोलनकर्ते आहेत ते आता इथून निघून घरी चाललेले आहे. आपल्यासोबत या मॅडम आहेत, आपण त्यांच्याशी माहिती काय सांगाल, आता सध्या काय आश्वासन दिलं?
त्यांना जी त्यांची मागणी आहे कडक कारवाई करण्याबाबत त्यांना सांगितलंय की कडक कडक कारवाई करण्यात येईल म्हणून.
अच्छा
आणि कायदेशीर कारवाईमध्ये कुठलाही हे राहणार नाही म्हणून त्यांना सांगण्यात आलेलं आहे आणि त्यांनी त्याचं हे ठेवून जात आहे.
अच्छा, आपण पाहिलं हे होतं वरिष्ठ police निरीक्षक होतं, यांनी जे आश्वासन दिलेलं आहे आंदोलनकर्त्यांना आणि आता आंदोलनकर्ते आपल्याला घरी जाताना पाहायला मिळतात. आपण पाहतो या चौकामध्ये काही वेळापूर्वीपर्यंत आंदोलन सुरू होतं, मात्र हे आंदोलनकर्ते आता आपल्या माघारी घरी जात आहेत. पोलिसांनी यांना आश्वासन दिलेलं आहे की आपल्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्ण करून कायदेशीर कारवाई केली जाईल आणि कुठल्याही पद्धतीचा भेदभाव यामध्ये केला जाणार नाही. तर आता आपण पाहू शकतो की हा पूर्ण चौक आता रिकामा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता कुठल्याही पद्धतीचा तणाव या ठिकाणी नाहीये.
सचिन, तुम्ही बघताय तर संभाजीनगरमध्ये तुम्ही ज्या ठिकाणी आहात तिथेही तणावाची संपूर्ण परिस्थिती निर्माण झालेली आहे. पोलिसांकडून आता त्या ठिकाणी काय आवाहन केले जात आहे, ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कशा प्रकारे काळजी घेतली जाते?
या ठिकाणी आपण पाहतो की कुठले अनुचित प्रकार घडू नये म्हणून मोठ्या प्रमाणात पोलिसांचा फौजफाटा लावण्यात आलेला होता. मात्र आपण जर पाहिलं तर ही सर्व मंडळी जी जमा झाली होती तासाभरापासून साधारणतः ते घोषणाबाजी करत होते, आमच्या मागण्या पूर्ण करा, गुन्हा दाखल करण्यात यावा, ज्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला त्यांच्यावरती देखील हा गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी त्यांची होती. त्यामुळे पोलिसांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे की कायदेशीर कारवाई केली जाईल, कुणाचीही गय केली जाणार नाहीये. त्यामुळे या असं आश्वासन दिल्यानंतर आता हे सर्व जो जमाव आहे हा जमाव पांगलेला आहे. त्यांनी पोलिसांच्या जे आश्वासन आहे ते मान्य केलेलं आहे आणि आता ते घराकडे निघालेले आहेत आणि जो चौक आतापर्यंत फुल भरलेला होता आता तो चौक आता रिकामा झालेला आहे.
सचिन, या संपूर्ण तणावादरम्यान कुणावर कारवाई करण्यात आली आहे का किंवा पोलिसांकडून कुणाला ताब्यात घेण्यात आलंय का?
सध्या तरी हा इथे हिंसक वळण मिळालं होतं, त्यामुळे फक्त घोषणाबाजीच होत्या, आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालं होतं. मात्र कुणावरही आतापर्यंत पोलिसांनी कारवाई केली नाही, कुणाला ताब्यात घेतले नाही, कुणावर गुन्हा दाखल देखील अजूनपर्यंत करण्यात आलेला नाहीये.
सचिन, हा संपूर्ण तणाव कमी होतो हे खरं तर दिलासादायक आहे, पण आता हा संपूर्ण तणाव कमी करताना police कशा प्रकारे तिथं काम करताना दिसत आहे?
आपण पाहू शकतो, मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. या ठिकाणी आपण पाहू शकता की अशा पद्धतीने पोलिसांना ठिकठिकाणी आवाहन करतायत. विविध राजकीय नेते असतील ते त्यांना देखील ते देखील या ठिकाणी आलेले आहेत. विविध पक्ष संघटनाचे लोक जे आहेत त्यांना आवाहन करतायत की आता तुम्ही पोलिसांनी आपली मागणी मान्य केलेली आहे, कडक कारवाई केली आहे, त्यामुळे आता पुन्हा आता मग ही मंडळी आता घरी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आता तणाव कुठेतरी हळूहळू का होईना पण आता निवळत आहे. आपण पाहू शकतो की एका वाहनावर उभे राहून असे पक्षाचे पदाधिकारी देखील त्याचे त्यांचे कार्यकर्त्यांना असेल किंवा परिसरातील जे नागरिक आहेत त्यांना विनंती करताय की तुम्ही या ठिकाणाहून जावं, पोलिसांनी आपली मागणी मान्य केली आहे. त्यामुळे आता कुठेतरी ही मंडळी आहे आपल्याला पांगताना या चित्र आहे, दिलासादायक हा चित्र म्हणावा लागेल. कारण की थोड्या वेळापूर्वी आपण जर पाहिलं थोड्या वेळापूर्वी तणावाची परिस्थिती या सिटी चौक police ठाणे परिसरामध्ये निर्माण झाली होती. पोलिसांनी चांगल्या पद्धतीने हा जमाव हाताळला, त्यांना आश्वासित केलेला आहे आणि पोलिसांनी आश्वासित केल्यानंतर हे पूर्ण जमाव आता पांगायला सुरुवात झालेली आहे.
सचिन, तुम्ही स्वतः त्या ठिकाणी आहात ज्या ठिकाणी हा तणाव झालेला होता. सकाळपासून कशा प्रकारे हा तणाव वाढत गेला, नेमकं असं काय घडलं त्यामुळे हा तणाव वाढत गेला, कशी सकाळपासून इथं परिस्थिती बघायला मिळाली?
नक्कीच आपण पाहिलं की सकाळी वैजापूरमध्ये काल रात्री एक व्हिडिओ व्हायरल झाला होता. हळूहळू करत तो संपूर्ण जिल्हाभरामध्ये तो व्हिडिओ व्हायरल झाला होता. त्यानंतर अनेक अनेक जे तरुण मंडळी होती ती वैजापूरमध्ये रस्त्यावर आली होती. तो वैजापूरचा तणाव शांत झाला होता. मात्र तसेच लोन आपण शहरामध्ये पाहायला मिळत होते, कारण की शहराचा सिटी चौक हा जो भाग आहे त्या भागामध्ये जुना भाग आहे, व्यापारी क्षेत्र आहे, ज्या ठिकाणी सर्व तरुण आहे एकत्रित झाले होते. त्यांची मागणी होती जो कोणी व्हिडिओ व्हायरल झालेला आहे या व्हायरल व्हिडिओ विरोधात गुन्हा दाखल करण्यात यावा. तोपर्यंत या ठिकाणाहून.
सचिन, मी काही वेळासाठी तुम्हाला थांबवते. या संपूर्ण संभाजीनगरमध्ये जी परिस्थिती निर्माण झालेली होती त्याच्यावर इम्तियाज जलील यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूयात.
जो सिर्फ एक भगवा चोला पहने हुए है वो कोई स्वामी नहीं हो जाते हैं, वो कोई पुजारी नहीं हो जाते, वो कोई महंत नहीं हो जाते हैं। तो ऐसे मवालियों को जो समाज के अंदर तेड़ निर्माण करने का काम कर रहे हैं उनके ऊपर सख्त कार्रवाई होनी चाहिए। और उसने जिस तरीके का बयान दिया है उससे साफ जाहिर होता है कि ये किसी न किसी के इशारों के ऊपर काम कर रहा है।
आणि आता nashikमधली आपण बातमी बघतोय. nashikमध्येही दोन गटांमध्ये वाद झाला आणि त्यावेळेस पोलिसांनी सौम्य लाठीचार्ज केलेला आहे. मुस्लिम समाजावरील वक्तव्यावरून संभाजीनगरमध्ये वाद झाला होता आणि त्यानंतर nashikमध्ये देखील सकल hindu समाजानं मोर्चा काढलेला होता. या मोर्चा दरम्यान एक वाद झाल्याचं पाहायला मिळालं. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजणे. किरण, सध्या nashikमधली काय परिस्थिती आहे, कशा प्रकारे वातावरण आहे तिथे?
प्राची, बांगलादेशमध्ये हिंदूंवर अत्याचार होत असल्याच्या सगळ्या व्हिडिओच्या पार्श्वभूमीवर nashikमधील सकल hindu समाजानं आज nashik बंदची हाक दिली होती आणि त्याच हाकेच्या पार्श्वभूमीवर काही hindu संघटनांनी रॅली काढत ज्या ज्या ठिकाणी दुकानं सुरू आहेत ती बंद करण्याचं आवाहन केलं जात होतं आणि अशा स्वरूपाच्या वेळेला जुन्या nashik परिसरामध्ये दोन गटामध्ये बाचाबाची झाली आणि त्यानंतर त्या ठिकाणी राडा झाल्याचं आपल्याला बघायला मिळालं. यामध्ये दगडफेक देखील करण्यात आलेली आहे. पोलिसांच्या वतीनं हा संपूर्ण तणाव निवळण्यासाठी लाठीचार्ज देखील केलेला आहे आणि या सगळ्या पार्श्वभूमीवर जर बघितलं तर तणावाची परिस्थिती nashik शहरामध्ये निर्माण झालेली आहे. विशेषतः जुन्या nashik परिसरामध्ये पोलिसांचा मोठा बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. अतिरिक्त कुमक देखील मागवण्यात आलेली आहे आणि या सगळ्या दरम्यान कुठलाही अनुचित प्रकार पुढील काळामध्ये घडू नये यासाठीच पोलिसांकडून आता बंदोबस्त केला जातोय, त्या पद्धतीचं आवाहन देखील करण्यात येतंय. त्यामुळे येत्या काळामध्ये पोलिसांच्या माध्यमातून दोन गटांमध्ये झालेला हा राडा येथेच कसा क्षमवला जाईल यासाठीचा प्रयत्न आता सध्याच्या घडीला सुरू आहे. प्राची,
किरण, सर्वप्रथम आपण बघितलं तर nashikमध्ये हा मोर्चा काढण्याचं कारण होतं की बांगलादेशमध्ये ज्या हिंदूंवर अत्याचार होत आहेत, त्यांच्यावर हल्ले केले जातात, या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आला. मात्र अशी नेमकी काय परिस्थिती घडली की ज्यामुळे हा संपूर्ण तणावाची परिस्थिती निर्माण झाली?
काही hindu संघटनांच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांकडनं जुन्या nashik जो मुस्लिम बहुल परिसर आहे त्या ठिकाणी सुरू असलेली जी दुकानं होती ती दुकानं बंद करण्यासाठीचं आवाहन केलं जात होतं आणि अशा सर्व परिस्थितीमध्ये बाचाबाची झाली आणि त्या वेळेला अचानक एका जमावाकडनं दगडफेक करण्यात आली आणि त्यामध्ये काही नागरिकांना देखील यामध्ये इजा झालेली आहे. त्या सगळ्या पार्श्वभूमीवर काही दुकानांवर दगडफेक झाल्यानं त्यांचंही नुकसान झालेलं आहे. अशा सर्व परिस्थितीमध्ये हा वाद उफाळलेला आहे. त्यामुळे nashikच्या जुन्या nashik परिसरामध्ये राडा झाल्याचं दिसून आलंय. पोलिसांनी ठिकठिकाणी बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. ज्यामध्ये नुकसान झालेलं आहे अशा ठिकाणी योग्य ती तपासणी करून कारवाई करू अशा स्वरूपाचं आश्वासित देखील nashik पोलिसांकडून केलं जात आहे. प्राची,
नक्कीच धन्यवाद किरण तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर या संपूर्ण प्रकरणावर nashik police उपायुक्त किरण कुमार चौहान यांनी काय प्रतिक्रिया दिली तीही पाहूयात.
बंद पुकारण्यात आला होता. या बंदच्या अनुषंगाने काही व्यक्ती बाईकवर बंदचं आवाहन करत जात होते. भद्रकालीमध्ये त्यापैकी 4-5 बाईक आल्यानंतर या ठिकाणी तणावसदृश परिस्थिती निर्माण झाली होती. परंतु ह्या अशा प्रकारची परिस्थिती होऊ शकते याचा अंदाज घेऊन यापूर्वीच सर्व ठिकाणी बंदोबस्त नेमण्यात आला होता. त्या अनुषंगाने त्या ठिकाणी बंदोबस्त हजर होता. बंदोबस्त हजर असल्यामुळे तात्काळ त्यांना तिथून काढून देण्यात आलं आणि कोणताही तणाव निर्माण होऊ देण्यात आला नाही. या घटनेच्या अनुषंगानं काही अफवा पसरण्यात येत आहेत, परंतु स्पष्टपणे आम्ही सांगू इच्छितो की कुठलीही तोडफोड किंवा कुणीही इंज्युअर्ड असा कुठलाही काही प्रकार झालेला नाही आहे. तणावसदृश परिस्थिती निर्माण होत होती, परंतु वेळीच परिस्थितीच्या ठिकाणी police हजर असल्यामुळे सर्व तणाव निवळला आहे आणि परिस्थिती शांत आहे.
आता सर काही ठिकाणी
तर आपण म्हणता हल्ला नाही झालेला आहे, पण बबलू सिंग परदेशीवर हल्ला होऊन त्याच्या चौकातल्या गाड्या वगैरे फोडण्यात आलेल्या आहेत, दुकानांची तोडफोड करण्यात होऊन दगडफेक झालेली तिथं, याबाबत
पिंपळ चौक.
तसं काही निदर्शनास आलेलं नाही आहे, असेल तर आपण त्याच्यावरती कारवाई करू.
अनेक जण दगड घेऊन किंवा काट्या घेऊन
तर याच्यात
काट्या वगैरे
रस्त्याने फिरताय सर. अनेक ठिकाणी दगड फेकण्याचे प्रकार चालू आहे. आता भद्रकालीमध्ये सुद्धा तेच प्रकार घडलेला आहे.
घोषणाबाजी होती ठिकठिकाणी. घोषणाबाजी चालू.
काही जमावाकडनं घोषणा देण्याचा प्रयत्न करण्यात आला होता, परंतु वेळीच त्यांच्यावरती police त्या ठिकाणी उपस्थित असल्यामुळं त्यांना त्या ठिकाणाहून तणाव निवळला आहे, त्यांना तिथून काढून देण्यात आलेलं आहे. आता सध्या कुठेही जमाव निवळलेला नसून आता सध्या कुठेही जमाव हजर नसून सर्वत्र शांतता आहे
या बाबतीत आपला गोपनीय विभाग कुठं कमी पडला वगैरे काही?
आणि सर्वत्र माहिती काढूनच त्याप्रमाणे बंदोबस्त नेमण्यात आला होता. बंदोबस्त हजर असल्यामुळेच त्या ठिकाणी तणाव निर्माण होऊ शकला नाही. जर बंदोबस्त हजर नसता तर परिस्थिती चिघळली असती, परंतु बंदोबस्त वेळीच.
तर आपण ही दोन दृश्य बघतोय. nashikमध्ये देखील दोन गटांमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं, तर दुसरीकडे संभाजीनगरमध्येही तणाव निर्माण झालाय. nashikमध्ये सकल hindu समाजाच्या वतीनं मोर्चा काढण्यात आलेला होता आणि यावेळी दोन गटांमध्ये राडा झाला.
दिलेला आहे. आपल्या ज्या काही मागण्या आहेत त्या सर्व पूर्ण केल्या जातील आणि दोषींवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. त्यामुळे आता कुठेतरी आंदोलक हे पांगले गेलेले आहेत. कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, pudhari news, छत्रपती संभाजीनगर.
तरी nashikमधली आपण दृश्य बघतोय. काही वेळापूर्वीच nashik police उपायुक्तांनी देखील माहिती दिलेली आहे की आता सध्याच्या स्थितीला ही संपूर्ण परिस्थिती निवळलेली आहे, आता शांतता निर्माण झालेली आहे. ज्यावेळेस हा मोर्चा निघाला, राडा झाला, त्यावेळेस police त्या ठिकाणी हजर होते, त्यामुळे तात्काळ पोलिसांनी संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली. काही लोकांकडून घोषणाबाजीही करण्यात आली, काही लोकांकडून दगडफेकही करण्यात आली, मात्र आता ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात असल्याचं पोलिसांकडून सांगण्यात येत आहे. तर nashik आणि संभाजीनगरमधली ही दृश्य आहेत. nashikमध्ये दोन गटांमध्ये राडा झाला, त्यामुळे त्या ठिकाणी काहीशी तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. तर दुसरीकडे संभाजीनगरमध्ये देखील तणावाचं वातावरण निर्माण झालेलं होतं. मुस्लिम समाज बांधवांच्या भावना दुखावल्या गेल्याचं वक्तव्य करण्यात आलं होतं आणि त्याचवरून संभाजीनगरमध्ये तणावाचं वातावरण निर्माण झालं. तर दुसरीकडे nashikमध्ये देखील बांगलादेशमध्ये सध्या ज्या हिंदूंवर हल्ले केले जात आहेत त्या घटनेच्या निषेधार्थ मोर्चा काढण्यात आलेला होता आणि या मोर्चा दरम्यान दोन गटांमध्ये राडा झाला.
यावेळेस nashik बंदची हाक देण्यात आलेली होती आणि ज्यावेळा हा संपूर्ण मोर्चा मुस्लिम बहुल भागामध्ये पोहोचला त्यावेळेस या मोर्चामधील कार्यकर्त्यांकडून ही दुकानं बंद करण्याचं आवाहन करण्यात येत होतं आणि यावेळी काही जणांकडून दगडफेक करण्यात आल्याचं सांगण्यात येतंय आणि त्यामुळे हा संपूर्ण तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. मात्र पोलिसांनी तात्काळ यामध्ये हस्तक्षेप करत ही संपूर्ण परिस्थिती नियंत्रणात आणली आहे.